Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा येथील रेल्वे स्टेशन रोड इथे मालधक्का शेडचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. या मालधक्का शेडमुळे श्रीगोंदा रोडची रहदारी वाढणार आहे. पूर्वी माल साठवणुकीसाठी पर्याय नव्हता, त्यामुळे फक्त या ठिकाणावरनं साखरेची वाहतूक होत होती. मात्र आता या शेडमुळे शेतकऱ्यांच्या तरकारी मालाला देखील चालना मिळणार आहे. शेजारी असणाऱ्या एम I D C यांना देखील दळणवळण करण्यासाठी या मालधक्का शेडचा उपयोग होणार आहे. या शेडमुळे मालाची साठवणूक करण्यासाठी आणि रेल्वेनं वाहतूक करण्यासाठी एक सुवर्ण संधी मिळाली आहे. श्रीगोंद्याच्या विकासासाठी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय ठरणार आहे, असं प्रतिपादन युवा मोर्चाचे भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी कार्यक्रमाच्या प्रसंगी केलंय. यावेळी दौंड जंक्शन आणि श्रीगोंदा येथील रेल्वे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
श्रीगोंदा रोड स्टेशन येथे गुडशेडचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. खरं तर आजचा हा दिवस हा श्रीगोंद्याच्या दृष्टिकोनातनं, श्रीगोंद्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाचा असणार आहे. आज आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते, जरी हा डिजिटली असेल किंवा ऑनलाईन झाला असेल तरी यांच्या हस्ते हा गुडशेडचा आज लोकार्पण सोहळा होतोय. तसं पाहिलं तर आपल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं हा एक माइलस्टोन असणार आहे. विकास काही एका दिवसात होत असतो, पण विकासाला सुरुवात झाली, विकासाच्या पर्वाकडे आपण सुरू सुरुवात ह्या तालुक्याची झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतोय तर गुडशेडचं जरी आज लोकार्पण सोहळा होत असेल तरीसुद्धा हा माल धक्का मोठ्या प्रमाणावर त्याचा वापर मधल्या काही काळामध्ये सुरू झाला होता, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने साखरेचं लोडिंग असेल, त्यानंतर जे तरकारी माल आहे याचं लोडिंग आहे, याला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत होता. आणि प्रतिसाद मिळत असताना ज्यावेळेस पावसाळ्याच्या काळामध्ये कुठेतरी शेड असलं पाहिजे, कारण कोणतंही लोडिंग जर हे बारा महिने चालू ठेवायचं असेल तर त्या ठिकाणी शेड असणं खूप गरजेचं असतं. माल धक्के अनेक असतात, पण विदाऊट शेडवाले जे माल धक्के असतात ते राऊंड the year function करू शकत नाही, बारा महिने ते चालू शकत नाही. त्यामुळे या माल धक्क्याला कुठेतरी शेड असणं गरजेचं होतं आणि शेड झाल्यानंतर नक्कीच त्याचा वापर जास्त प्रमाणावर होतो. आता आपण पाहतोय की रांजणगाव सांडसवरनं ज्या काही गाड्या बनतातच, त्या गाड्यांचं लोडिंगसुद्धा इथनं व्हायला सुरू झालेलं आहे. माझी रेल्वे प्रशासनाला आम्ही वेळोवेळी विनंती केली होती की याच्यामध्ये तुम्ही वाढ केली पाहिजे. तसं पाहिलं तर शेडचा आपल्याला फायदा एकच होतो की इथनं व्यापार सुरू होतो, इथनं ट्रान्सपोर्टेशन वाढायला लागतं आणि सगळ्यात महत्त्वाची जर मुहूर्तमेढ काय असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. त्यामुळे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर डेव्हलप झालं, म्हणजे ज्याच्यामध्ये रस्ते असतील किंवा रेल्वे माध्यम असेल, तर दळणवळणाची साधनं जर ही डेव्हलप व्हायला सुरू झाली किंवा याचा विकास व्हायला सुरू झाला तर नक्कीच त्याला भागाचा त्या भागाला फायदा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे आता तसं पाहिलं तर पूर्वी श्रीगोंदा रोड स्टेशनवरनं फक्त साखरेची माल वाहतूकच होत होती. आता अलीकडच्या काळामध्ये साखरेबरोबर शेतीमालाची वाहतूक आता सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये तरकारीलाही आता महत्त्व प्राप्त व्हायला लागलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर आजूबाजूला जी काही M I D C development झालेली आहे, मग ती सुपा असेल, कुरकुंभ असेल, बारामती असेल, या ठिकाणी ज्यावेळेस इंडेंट मिळत नाही, मग तो बारामतीला किंवा दौंडला इंडेंट ज्यावेळेस उपलब्ध होत नाही, तिथे लोड जास्त असतो, तो हे इंडेंट हळूहळू श्रीगोंदा रोड स्टेशनकडे यायला सुरू झालेला आहे. त्यामुळे असे इंडेंट जर भविष्यात यायला लागले तर नक्कीच आपल्या भागाला सुद्धा या स्टेशनला त्याचा फायदा होईल आणि स्टेशनची वर्दळ वाढली तर नक्कीच स्टेशनमध्ये सुद्धा काही डेव्हलपमेंट्स होतील. आणखी काही आमच्याही मागण्या आहेत, सगळ्या गोष्टी काही एका दिवसामध्ये पूर्ण होत नाहीत. तसं पाहिलं तर श्रीगोंदा रोड स्टेशनचा वापर हा कमी होतो आहे प्रवाशांच्या दृष्टिकोनातनं, गुड्सच्या दृष्टिकोनातनं जरी जास्त होत असेल, त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करतोय की प्रवासी वाहतूक कशी जास्त वाढू शकेल या भागामध्ये, या ट्रेनचं प्रमाण कसं वाढू शकेल, याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रशासनाचा पाठपुरावा करतोय आणि आम्हाला खात्री आहे की भविष्यामध्ये याच्यामध्ये सुद्धा सुधारणा झाल्याशिवाय राहणार नाही. पण या सगळ्या गोष्टी निदर्शनास आणलेल्या आहेत, नक्कीच आपण मांडू. तर कधी कधी काय होतं की आपण जसं म्हणतो की मोठ्या झाडाखाली छोटी झाडं वाढत नाही, तर तशी परिस्थिती दुर्दैवाने आपली आहे. बाजूला दौंडसारखं मोठं जंक्शन असल्यामुळे या स्टेशनचा पाहिजे तितका वापर होत नाही, त्यामुळे थोडंसं दुर्लक्षित राहतं. पण नक्कीच आपण ज्या काही गोष्टी आमच्या निदर्शनास आणून देत आहे त्या आपण प्रशासनाकडे मागून प्रशासनाच्या कानावर घालून त्याचा पाठपुरावा नक्की करूयात. कारण शेवटी कसं होतं की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर याला महत्त्व आहे, या गोष्टी सुधारल्या तरच त्याचा वापर जास्तीत जास्त होईल. त्यामुळे आपण ज्या काही गोष्टी निदर्शनास आणतायत त्याचा आपण पाठपुरावा करू. आदरणीय आपल्या भागाचे लोकप्रतिनिधी बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून आपण तो पाठपुरावा पुरावा करू आणि जर केंद्रामध्ये जर ह्याची वाचा फोडायची गरज पडली तर खासदार साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून आपण तो शंभर टक्के पाठपुरावा करूयात. प्रवासी प्रवास करतात, श्रीगोंदा रोड स्टेशन असू द्या, काष्टी स्टेशन असू द्या किंवा बेलवंडी स्टेशन असू द्या, शेवटी काय असतं याच्या सगळ्याचा तिकीट साईज पण पाहिला जातो की वापर किती होतो. अडचण अशी आहे की हे विशेष सायकल आहे, सुविधा असेल तर वापर होणार, वापर असेल तर सुविधा होणार. त्यामुळे आपल्याला कुठेतरी ह्याच्यामध्ये मध्यमार्ग काढावा लागणार आहे. नक्कीच सध्या आपण सुविधांवरती जोर द्यायला सांगू प्रशासनाला, मग नक्कीच त्यामध्ये वापर वाढेल आणि वापर वाढला तर तुमच्या जशा मागण्या आहेत की काही गाड्या थांबल्या पाहिजेत, ह्याही थांबल्या पाहिजेत. आता ह्याच्यावरनं काय होतं की गाड्या नुसत्या थांबून चालत नाही, गाड्या थांबल्यानंतर त्या प्रवाशांना त्यांच्या घरापर्यंत पोच झालं पाहिजे. त्यासाठी ह्या रस्त्याची दुर्दैवी अवस्था होती, आता त्याची कामं मंजूर झालेली आहेत, रस्त्याची कामं सुरू आहेत, त्यामुळं दळणवळणसुद्धा होणं भविष्यामध्ये एका दिवसात काही होणार नाही, पण पुढच्या काही काळामध्ये ज्यावेळेस गुडशेड्स म्हणून जरी ते डेव्हलप झालं तर आत्ता अशी परिस्थिती होती की जो आपल्या स्टेशनवरती रेल्वेचं थांबायचं प्रमाण होतं हे खूप कमी होतं, पण गुडशेडच्या माध्यमातून कमीत कमी ह्या रेल्वे थांबायला सुरू झालेल्या आहेत. गुडशेडचं डेव्हलपमेंट होईल आणि हळूहळू प्रवासी डेव्हलपमेंटकडे आपल्याला जाता येईल.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.